खेड तालुक्यातील पाच रस्त्यांची कामे ठेकेदारांनी अंदाजित खर्चापेक्षा पस्तीस टक्के कमी दरानं भरल्यानं गेल्या सहा महिन्यांपासून रखडली असल्याची बाब समोर आली आहे. खेड तालुक्यातील धामणे फाटा ते कोये दोन किलोमीटरचा रस्ता, कोहिंडे फाटा ते कडूस हा पाच किलोमीटरचा रस्ता, कडूस ते किवळे हा साडेपाच किलोमीटरचा रस्ता, किवळे ते आंबेठाण या रस्त्यावरील नऊशे मीटर सिमेंट कॉन्क्रिटीकरण, वडगाव घेणंद ते भोसे या रस्त्यावरील बाराशे मीटर रस्ता या कामांची निविदा प्रक्रिया पी एम आर डी एनं राबवली आहे. मात्र निविदा प्रक्रियेत भाग घेतलेल्या ठेकेदारांनी अंदाजित खर्चापेक्षा पस्तीस टक्के कमी दरानं निविदा भरल्या. त्यामुळे आता पी एम आर डी एनं त्या ठेकेदारांकडून खुलासे मागितलेत. रस्त्यांची कामं रखडल्यानं नागरिकही आता त्रस्त झालेत. मात्र कमी दरानं कामे ठेकेदारानं घेतले तर सरकारी तिजोरीत सदर पैसे जात असून अधिकारी वर्गाला यामुळे आर्थिक लाभ भेटत नसल्याची बाब समोर आली. पस्तीस टक्के कमी दरानं काम करत असताना विकास कामांची अवाच्या सवा रक्कम वाढवून नेमकं कोणाचे उखळ पांढरे केले जात आहे, हा देखील संशोधनाचा विषय आहे.